हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Jaya's tadaka masala cooking चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला टोमॅटो सारची एकदम छान रेसिपी दाखवणार आहे जी आजपर्यंत तुम्ही कधी बघितली नसेल. मी तीन टोमॅटो घेतले, एक बीटचा तुकडा घेतला आहे, हिरवी मिरची आणि लसूण इतकं साहित्य घेतलं आहे. प्रथम आपण कुकरमध्ये पाणी लावूया. अगदी एक ग्लास पाणी टाकायचं आपल्याला आणि टोमॅटोला मध्ये बघ असे चीर द्यायचे, पूर्ण आतपर्यंत चीर द्यायची नाही, वरच्यावर सालाला चीर द्यायचे, जेणेकरून टोमॅटो उकडल्यावर छा साल छान निघून जाईल. बीट टाकायचं कारण म्हणजे ते हेल्दी पण बनतं आणि कलर देखील छान येतो सारला. सगळे टोमॅटो आपण पाण्यामध्ये टाकूया असे. बीटाचा तुकडा देखील टाकायचा आहे बघा आपल्याला, अगदी एक तुकडा घेतला आहे बीटचा मी. आणि कुकरचे झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्टी काढून घ्यायची आहे कुकरची. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर कुकर गार होऊ द्यायचा आहे. हे टोमॅटोचं सार आपण वेट लॉस रेसिपी म्हणून देखील खाऊ शकतो, पिऊ शकतो, सॉरी. सूपचा प्रकार आहे, चवीला अप्रतिम लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. तोंडाची चवच तुमची बदलून जाईल, इतकं टेस्टी होतं हे टोमॅटोचं सार. आता मी इथे तुपाचा वापर करणार आहे, तुम्ही हवे असल्यास तेलाचा देखील वापर करू शकतात. मी प्रथम लसूण घेऊन तो चेचून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. या ठिकाणी तुम्ही बारीक चॉप करून टाकला तरी काही हरकत नाही. कुकर देखील गार झालाय बघा आपला. कुकरमध्ये ती टोमॅटो काढून घेऊया आणि वरची साल काढून घेऊया टोमॅटोची. पाण्याचा कलर बघा किती छान झाला आहे. हे पाणी वापरताना चांगलं पाणी वापरायचं, जेणेकरून आपल्याला हे सूपमध्ये सारमध्ये वापरता येईल असे. वरून सगळी साल काढायची बघा, अगदी सहज निघली निघली जाते ही साल, कारण की वरच्यावर आपण त्याला हे केलेलं आहे. तर टोमॅटो आपण मिक्सरमधून काढून घेऊया. इथे पाण्याचा वापर वगैरे काही करायचा नाही आपल्याला. छान घट्टसर असं प्युरी तयार झाली बघा टोमॅटो आणि बीटची. आता कढईत तूप घ्यायचं आहे. मी साधारण एक चमचा तूप वापरला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार वापरू शकता, बटर देखील वापरू शकतात. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकूया एक चमचा. मोहरी छान फुलली की आपण एक चमचा जिरे टाकूया. जिरे फुलल्यानंतर आपण लसणाचे काप टाकायचे आहेत, लसूण चेचून ठेवलेला लसूण टाकायचा आहे. छान लसूण गुलाबी रंगापर्यंत परतायचा आहे आपल्याला. त्यानंतर हिरवी मिरची, हिरवी मिरची टाकल्यावर हिंग वापरायचं आहे आपल्याला. या सारमध्ये हिंगाचा फ्लेवर छान लागतो, हिंगाने टेस्ट इन्हॅन्स होते. हिंगाचा छान सुगंध पसरला आहे बघा घरामध्ये. आता हिंग टाकल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद, सॉरी अर्धा चमचा हळद आणि आवडीनुसार लाल तिखट वापरायचं आहे. ते लाल तिखट टाकताना आपण लक्षात असू द्यायचे की आपण हिरवी मिरचीचा वापर केला आहे आणि स्वादानुसार मीठ. माझ्याकडनं मीठ टाकण्याची क्लिप थोडी डिलीट झाली. मीठ टाकल्यानंतर आता आपण छान हे करून घ्या. मीठ तुम्ही नंतर देखील टाकू शकतात, मी तेलातच टाकून दिलं आहे. आता केलेली प्युरी टाकायची आपल्याला सारमध्ये, फोडणीमध्ये. थोडे पाणी देखील टाकायचे आहे. ज्या भांड्यात आपण मिक्सरच्या भांड्यातून प्युरी केली त्याच्यातच पाणी टाकायचं आहे थोडं आणि छान एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता उरलेलं कुकरमधलं पाणी देखील टाकायचं आहे, ते देखील पौष्टिक आहे. ही रेसिपी लगेच बनते, चवीला अप्रतिम बनते आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता इथे मी चिंचेचा कोळ घेतला आहे, तुमच्याकडे नसल्यास तुम्ही लिंबू देखील पिळू शकतात, पण चिंचेचा कोळ छान लागतो. आणि त्यामध्ये दोन चमचे गूळ पावडर मिक्स केली मी. हे एकत्रितपणे आपल्याला सारमध्ये मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे ते चिंचेचा कोळ नसल्यास तुम्ही लिंबू पिळून साखर देखील वापरू शकता सारमध्ये, पण मी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला सार दाखवत आहे. आणि छान पाच ते सात मिनिटावर हे सार उकळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट बनते. हे सार आपण भाताबरोबर देखील खाऊ शकतो, अप्रतिम लागते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यावर नक्की कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली. आता वरून आपण बारीक कोथिंबीर टाकूया आणि आपलं रेडी झालं आहे गरमागरम वाफाळतं सार. या मंडळी गरमागरम पिण्यासाठी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद धन्यवाद. Thanks for watching.